नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. माझं नाव निलेश यांना जीवानखडे, राहणार कोलवई, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
ओके, हा क टरबूजचा प्लॉट लावलाय तुम्ही.
हो.
आता हा किती दिवसाचा आहे?
आता हे एक महिना म्हणजे पस्तीस दिवसाचा जवळपास.
पस्तीस दिवसाचा झालाय, बरोबर. आणि ही व्हरायटी कुठली आहे?
बाहुबली आहे.
बाहुबली.
हम्म.
हे क्षेत्र किती आहे?
तीस गुंठे जागा आहे.
तीस गुंठ्याचं.
हा, तीस.
याच्यासाठी तुम्ही बियाणं लागवड केली की रोप लागवड केली?
रोपच लागवड.
बर, याची काय परिस्थिती होती जेव्हा लागवड केली तेव्हा तुम्ही?
लागवड केली त्यावेळेस तर पंधरा दिवस तर असं वाटत होतं की जमती की नाही, पण पाहायची इच्छा नव्हती प्लॉटकडे.
हा. क- बापरे, एवढी वाईट परिस्थिती.
हो हो, वाईट परिस्थिती आहे.
काय असं वाटत होतं तुम्हाला याचं?
असं म्हणजे आता साईडला रासायनिक प्लॉट आहे, त्याची ग्रोथ चांगली होत होती, याची होत नव्हती सुरुवातीला.
हा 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 बर, आणि ह्या रोप जे आहेत याची हिस्ट्री काय होती तुम्ही सांगत होते ते?
आता मोहित गुप्ता सरनं जे गायडन्स केलं त्याच्यामुळे ते टिकून राहिला प्लॉट, नाही तर मानसिकता नव्हती.
हा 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 बापरे, बर.
हो, त्यांची जर नसता भेटले साथ तर नस जमत नव्हती.
हम्म हम्म. नाही नाही, रोपाची हिस्ट्री काय होती? तुम्ही किती दिवसाचं रोप होतं काय?
रोप होतं माझं पंधरा वीस दिवस अगोदर आणलेलं, अगोदर आणलेलं होतं.
वीस दिवस अगोदर आणलेलं. आणि ती लागवड कधी केली?
लागवड केली एकोणतीसला रोप आणलं आणि लागवड केली वीसला,
हा,
म्हणजे दुसऱ्या वीसला.
म्हणजे
दुसरा वीसला
अच्छा, म्हणजे एक महिना लेट डायरेक्ट, वीस दिवस लेट.
नाही, वीस दिवस वीस दिवस लेट,
बर, म्हणजे मग त्या जर लेट लागवड केली तर काय प्रॉब्लेम येतात बुवा?
वीस एकवीस दिवस लेट झाला. लेट लागवड केल्यानंतर त्याचे वय वाढून जातात रोपाचं,
हा हा त्याच्यामुळे मग रूट कॉइलिंग होऊन जाते खाली, प्लॉट डेव्हलप होत नाही.
रूट काहीच डेव्हलप होत नाही.
पण मग आता तुम्ही हा जो प्लॉट लाव लावलाय याची काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
आता सध्या तर एकदम चांगली व्यवस्थित वाटत आहे. हो, समाधानकारक आहे.
समाधानकारक आहे, बरोबर.
आता हे आपल्या प्लॉट लावून पस्तीसच दिवस झाले ना.
छत पस्तीस दिवस झाले, ठीक आहे.
हो.
त्याच्यामध्ये सेटिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. सर बघा याची विशेषता बघा ना सर, काय वाटतं तुम्हाला याच्यावरती?
बा लव आहे, भरपूर लव आहे त्यात.
पूर्णपणे लव आहे, त्याची नव नैसर्गिक संरक्षण प्रणाली काय आहे, ऍक्टिव्ह आहे पूर्णपणे.
हम्म.
प्लॉट म्हणजे जो चालू आहे, नवीन फुलकळी सुद्धा चालू आहे. आणि पानं बघा, शेजारच्या प्लॉटची काय परिस्थिती पानांची?
शेजारचे प्लॉटची पानाची सध्याची परिस्थिती त्याची असे आकडल्यासारखे झाले, वरत गेले.
आकडलं वरती गेले.
हा, वरती गेले.
आणि आपल्या प्लॉटची तो प्लॉट असा का बरं झाला बरं?
आपले फ्रेश आहे. रासायनिक.
<laughs> रासायनिक मध्ये थोडं काय वातावरण बदललं,
हा, वातावरण बदललं की त्याला एक तर जमिनीनं घ्यायचं तर किती घ्यायचं रासायनिक, त्याचा एक आहे ना.
बरं, त्याच्यामुळे मग पूर्णपणे प्लॉट खराब झाला.
हा, खराब झालं.
याचं पानं बघा ना तुम्ही.
आपण आता याला रासायनिकच दिलं नाही, <laughs> सर्व आपलं एस सी टी वरच आहे.
<laughs> वैदिक लागवडीपासून साधारणतः तुम्ही आता डोस किती टाकला होता याला?
वैदिक लागवडीपासून मी आठ बॅग कृषी अमृत, तीन तीन kilo R N P H, S S M S
हा, R N P H. हा हा,
दोन दोन एक एक.
दोन दोन एक एक, आणि तेही टाकलं ना बघ
बरोबर.
ह्युमस गोल्ड.
ह्युमस गोल्ड पण.
ह्युमस गोल्ड पूर्ण डोस दिलाय बुवा.
हा ना ते.
सो सर
हो हो शंभर टक्के बिलकुल.
ओके.
शंभर टक्के.
आणि त्याच्यानंतर लागवडीनंतर ते आळवणी किती झाले याला सॉईल चार्जरच्या?
ड्रिंचिंग किती केले आपण?
ड्रेंचिंग तीन केल्या.
तीन केल्या. हम्म.
याला फवारण्या किती झाल्या आतापर्यंत?
आतापर्यंत दोनच फवारण्या झाल्या.
फक्त दोन <laughs> पस्तीस दिवसामध्ये. एवढं आता सध्या ढगाळ वातावरण आहे सगळीकडे, एवढं हे परिस्थिती वाईट चालू आहे परिसरामध्ये.
त्याच परिस्थितीत त्याला फवारण्या केल्या, त्याच्या आधी केल्याच नाही.
हम्म. त्याच्या आधी काहीच संबंध नाही, फक्त आता थोडं तुम्हाला वाटते ती जुनी प्रॅक्टिस आहे म्हणून.
ड्रेचिंग केल्या एक दोन तीन केल्या.
बरोबर. तुम्ही वैदिक वरती प्लॉट केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा.
हम्म.
हा प्लॉट जर आपल्याला सांगतोय आता एवढा फ्रेश पानं, त्याच्यावरती लस्टर आहे बघा ना तुम्ही, एकदम कळी वगैरे एकदम जबरदस्त आहे.
हा,
तुम्ही किती वर्षापासून टरबूज खेती करताय?
नाही, माझं पहिलंच वर्ष आहे. हो हो
पहिल्याच वर्षी. <laughs> त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम आनंद वाटतोय.
हो.
सक्सेस. सुरुवातीला धाकधूक होतं.
सुरुवातीला होते पण विश्वास भरपूर होता.
<laughs> काय कारण एवढा विश्वास यायचं?
धाकधूक होता. हम्म, आता व्हिडिओ पाहत राहतो, सरांचं मार्गदर्शन चांगलं आहे,
हा हा हा, बरोबर.
राम सरांचा.
राम सरांचा आशीर्वाद आहे, गुप्ता सरांचा आशीर्वाद आहे, <laughs> विषय त्याचा काही नाही.
सगळं मार्गदर्शन एकदम ओके होतं बुवा.
हा, आता राम सरांचे किती काही व्हिडिओ पाहिले, सरांनी जर गायडन्स नाही केलं तर नाही जमत ना, ते करावं लागेल.
हा, बरोबर आहे. हम्म, गायडन्स पण तुम्हाला योग्य भेटतोय.
हो हो,
आता एकदम प्लॉट एक नंबर स्टेजला आहे.
गायडन्स योग्य म्हणजे ते मी जर फोन नाही केला दिवसाला तर ते फोन करतात मला, <laughs> काय प्लॉट आहे हाय वा.
<laughs> नाही, प्लॉट एकदम तुमचा आता जी कंडिशन आहे एकदम जबरदस्त आहे.
हम्म.
परिसरामध्ये असं प्लॉट नाही असं वाटतं कुठे. शेजारचा केमिकलचा प्लॉट आहे तेव्हाच तुम्ही रोप आणलेलं,
हो, तेव्हाच रोप आणलेलं.
बरोबर ना?
हम्म.
त्यांची आता काय परिस्थिती प्लॉटची?
त्यांचा त्यांची आता सेटिंग झाली आहे भरपूर.
सेटिंग झाली.
हा, पण ते आता सध्या रोगात आहे.
हा हा, आता त्याच्यावर रोग चालू आहे.
हा,
आणि आपला प्लॉट एवढा लेट असून लेट लागवड केली तुम्ही तरी प्लॉट एकदम फ्रेश आहे, काहीच कुठे अडचण नाही, पानावरती कुठं डाग नाही, काही नाही.
फ्रेश आहे आपले पाना पाना
एवढं खतरनाक वातावरण असून सुद्धा हिरवेगार पण आहे प्लॉट.
एक बुरशीचा डाग नाही, काहीच नाही.
बरोबर. गुप्ता सर, तुम्ही गायडन्स करताय, काय वाटतं तुम्हाला प्लॉट कडे मग?
अं, खूप सुंदर प्लॉट आहे. आणि अं, मी आवर्जून सांगेल, हे दादा मला जाणून ज- म्हणजे खराब वाले फोटो पाठवायचे.
हा.
आज प्लॉटला आल्याबरोबर असं वाटलं की अरे बाप.
<laughs>
आणि हे फक्त मी दहा दिवस अगोदर एक व्हिजिट केली होती, त्याच्यात आणि आज आजमध्ये खूप बदल आहे.
हा हा. तेव्हा काय परिस्थिती होती?
अं, त्यावेळेस मल्चिंगवरच होते रोपं.
हम्म.
अं, एक आळवणी झाली होती त्यांची.
हम्म, हम्म.
मी फोनवर मग तेव्हा ना दादा डेव्हलप होऊन नाही राहिलं.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, मी व्हिजिटला येतो उद्या.
हम्म.
मग व्हिजिटला आलो, त्यांची व्हिजिट केली, नंतर त्यांना ट्रीटमेंट दिली, एक आपली वैदिकची स्लरी दिली त्यांना.
हम्म. हम्म. हम्म.
स्लरी दिल्याबरोबर फास्ट ते वाळायला लागले.
बरोबर.
आणि एक स्प्रे दिला वरून पोषणाचं, एक संरक्षणाचं.
हम्म हम्म.
हे संरक्षणाच्या जोरावर आपला प्लॉट हा टिकलेला आहे.
बरोबर आहे का? खरं सांगताय का?
हो बरोबर आहे.
दहा दिवसापूर्वी काय परिस्थिती होती?
दहा दिवसापूर्वी हेच बरंच रोप होता, एवढाच होता, इथपर्यंतच होतं, याला हे हे टच व्हायचं होतं.
फक्त हेच बघ. हा हा हा. त्यानंतर तुम्हाला जी ट्रीटमेंट दिल्या गेल्या त्याच्यापासून प्लॉट बरोबर.
हा ते व्यवस्थित झालं.
आणखीन काय वेगळेपण वाटतंय तुम्हाला याच्यामध्ये?
आता जमीन नरम आहे आणि पाण्याची पाण्याची बचत खूप आहे, प्लस खूपच कमी.
हा, पाणी खूप कमी लागते. केमिकलच्या तुलनेत आपल्याला पन्नास टक्के कमी पाणी लागतं.
पन्नास, हो पन्नास.
बरोबर. याच्या मुळ्या वगैरे दाखवा बरं. हे बापरे, हे बघा वरती पर्यंत आलं. हे काय तुम्ही एस एस एम टाकलं काय?
हो.
हे बघा एस एस एम मध्ये मुळे आलेले आहे. हे बघा दाण्या दाणे बघा, हे बघा एस एस एम चे दाणे पूर्ण विळखा घातलाय. ही पांढरी शुभ्र मुळी आहे बघा ना वरती. काय वाटतं तुम्हाला?
व्हायचे आहे ना.
मायक्रोरायझा ड्रेंचिंग.
मायक्रो चार्जरची पण ड्रेंचिंग केली का तुम्ही? हे बघा इथं काळा काळा बेसल डोस पडला. हे बघा त्याच्यामध्ये पूर्ण मुळे आलेले आहे.
हम्म.
बापरे, हे बघा. इथं दाणे पडलेले आहेत एस एस एम चे, तिथं आलेले पूर्ण. हे बघा, हे बघा पूर्ण वरतीच दिसते म-, कागदाच्या खालीच, मल्चिंगच्या खालीच पूर्णपणे मुळी आहे.
मुडी वाढली सर.
आणि हे बघा ना, मु-, अं, हे बघा सर,
पाणी किती
सर आता पाण्यावर आलं काय?
जमीन बघा किती भुसभुशीत आहे बघा.
हं?
हे बघा एक नंबर आहे. हो हो, नाही मुळी चालू आहे की नाही पाहणं गरजेचं आहे. जर पान आणि मुळी चालू असली की झाड एकदम एक नंबर राहणार, बरोबर नाही? एकंदरीत काय सांगाल सर शेतकरी मित्रांना जे टरबूज खरबूज शेती करताय त्यांना,
त्यांना तर एस सी टी वैदिकच्या इकडे वळाले पाहिजे.
काय होईल एस सी टी वैदिककडे वळाल्यानंतर?
जमीन सुपीक होईल, आपल्याला जास्त फवारण्या करायचं काम नाही, वीज बाधा नाही,
हा बरोबर, निरोगी फळ भेटणार आहे.
निरोगी फेळ बनणार.
आता हे जे फळ खाल्ल्यावर लोकांना काय आरोग्यच भेटणार आहे ना?
हो आता हे काढल्यानंतर आता माझ्या इकडले इकडे मी सध्या एक पहिलाच कास्तकार आहो.
बरोबर.
तर माझं झालं, लोकांनी ज्यावेळेस खाईल त्यावेळेस.
हम्म. ही बरोबर, ही चव तुम्ही गावात द्या तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सगळ्यांना.
हो
खूप सुंदर आहे. एक बघा इथं एक हा लस्टर आहे ना चमकतोय बघा.
हम्म. बघा ना पूर्णपणे प्लॉट चमकतोय तो.
हे प्रमाण आहे की आपण याला कोणत्याच प्रकारचा केमिकल वापरला नाही. जर याला केमिकल वापरलं ना, तसं आता जो केमिकलचा प्लॉट आहे तर हे जे दवबिंदू आहे हे पूर्ण भाजले जातात केमिकलनी. ही एक निसर्गाने दिलेली संरक्षण प्रणाली आहे.
हा त्याचं म्हणणं होतं.
म्हणजे यांना काय होतं, हे असल्या कारणाने इथं कोणत्याच प्रकारचा थ्रिप्स किंवा मावा याच्यावर अटॅक करत नाही.
हो हो
हे सेटिंग बघा, निरखून पाहा लागेल.
हे
खूप जबरदस्त आहे.
लव पहा ना सर त्याला.
हो.
आणि एका झाडाला एक माझ्या अनुभवानुसार, आता माझ्या जे गार्डननुसार एका झाडाला आपल्याला फक्त तीन फळं पाहिजे साहेब माझ्या अनुभवाने.
अच्छा.
पण हे इथं बघा, एका झाडाला पाच पाच ब्रांचेस आहेत आणि प्रत्येक ब्रांचेसला आजच्या घडीला कमीत कमी दोन सेटिंग आहे. हे बघा, आपण जर मोजले ना, एक आणि हे दोन आहे, दोन.
हं. दोन. हो, तीन.
त्याच्यानंतर बघा या ब्रांचेसला हे बघा, ही एक सेटिंग आणि ही एक सेटिंग आहे, दोन.
हो. हो. इथे एक, इथे एक सेकंड.
त्याच्यानंतर हा ही ब्रांच वेगळी आहे आणि हे हिला बघा, हिला दोन सेटिंग, एक आणि हे दोन.
हा हा.
म्हणजे कमीत कमी एका झाडाला मिनिमम सहा फळ आहेत. एवढ्या फळांची गरज पण नाही आहे. फक्त दोन जरी फळं टिकले आणि ते प्रॉपर म्हणजे साईज त्यांची झाली, दोन ते तीन फळात भरपूर उत्पन्न, म्हणजे एकरी वीस पंचवीस टनाच्या वर आपण जाऊ शकतो.
हम्म.
सर्वसाधारण शेतकरी जी हिंमत करत नाहीत, धाडस करत नाहीत, ते तुम्ही त्यांना काय सांगू इच्छाल?
हम्म. नाही. त्यांना तर असं सांगू शकतो की बाबा आता तुम्ही करायला पाहिजे, लय नाही पण एकरभर एकरभर करून पाहायला पाहिजे.
एकरभर नक्की एकरभर ट्रायल घ्यायला पाहिजे, मग तुमच्यासारखं दोन एकर चार एकर वाढवता येईल, बरोबर.
हम्म. वाढवता येते. हम्म.
तर मग तुम्हाला आता एकंदरीत दहा दिवसामध्ये जे झालेला बदल आहे, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
तर व्यवस्थित आहे ना सर, आता व्यवस्थित आहे.
हा.
अजूनही आता पुन्हा अजून याच्यानंतर काय काय करावं लागेल तेच गुप्ता सर आहेच, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आता.
अच्छा. हो. हम्म. चालेल चालेल, ठीक आहे सर, काय हरकत
हो. नाही पण पण पहिले सुरुवातीला वीस दिवस तर असं वाटायचं प्लॉट मध्ये याव की नाही याव की नाही. तिथून लोक पाहायचे रस्त्यावरून तर असं हसायचे की वीस दिवस झाले प्लॉट खालीच येत नाही, म्हणजे वेल खाली येणार नाही, येऊन नाही राहिला, हे करून का राहिला.
हा. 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 हम्म, हम्म. अच्छा.
पण आता एकदम समाधानी आहे.
आता एकदम समाधानी.
तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं सर इथं?
गुप्ता सर.
अं, सर आपलं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता. माझा mobile number triple seven five zero six three four five six.
धन्यवाद.